DARYAPUR नगरपालिका क्षेत्रातील गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब नागरिकांचे घरकुल अद्यापही निधी उपलब्ध असून सुद्धा नगरपालिका प्रशासनाच्या वतीने वाटप करण्यात आलेले नाही. त्यामुळे मंजूर घरकुल त्वरित वाटप करण्यात यावे यासाठी गुरुवार रोजी प्रहारचे काही पदाधिकारी हे मुख्याधिकारी पराग वानखडे यांना निवेदन देण्यासाठी गेले असता मुख्याधिकारी यांनी हेतू परस्पर निवेदन न स्वीकारता सर्वसामान्य जनतेची थट्टा केली आहे. त्यामुळे अशा मुजोरखोर अधिकाऱ्यांविरुद्ध प्रहारच्या वतीने नगरपालिका कार्यालयात आक्रमक आंदोलन करण्यात आले आहे. सर्वप्रथम शांततेच्या मार्गाने मुख्याधिकारी यांच्या दालनात जाऊन मुख्याधिकारी यांनी पदाधिकाऱ्यांना असभ्य वर्तणूक दिल्याबाबत जाब विचारण्यासाठी सर्व कार्यकर्ते मुख्याधिकारी यांच्या दालनात एकत्र झाले होते. परंतु मुख्याधिकारी हे खोटे बोलून अमरावती येथे मीटिंगला असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक होत कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी यांची खुर्ची ऑफिसच्या बाहेर काढली, उमक अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त केला व नंतर सर्व कार्यकर्त्यांनी नगरपालिका कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. मुख्याधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावे यासाठी विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून नगर विकास मंत्रालय मुंबई येथे निवेदन पाठविण्यात आले. येत्या 8 दिवसात जर मुख्याधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही तर यापेक्षाही मोठ्या स्वरूपाचे आंदोलन प्रहार करणार असल्याचे प्रहारचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप वळतकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. सदर आंदोलनादरम्यान पोलिसांनी 20 ते 25 कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करून सुटका करण्यात आली. या आंदोलनामध्ये प्रहारचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप वळतकर, डॉक्टर दिनेश माला, विक्की उर्फ किरण होले, प्रदीप चौधरी, महेश कुरडकर, प्रवीण कासारकर, आकाश खटाले, वैभव कावरे व तालुक्यातील सर्व शाखा प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुका प्रमुख युवा शक्ती संघटनेचे होले साहेब व काही कार्यकर्ते या ठिकाणी आले. यांची शिवसाहेबांची वरते दालनामध्ये बैठक चालू होती. आमचे कार्यकर्ते एक तास त्या ठिकाणी थांबले. त्यानंतर शिवसाहेब खाली आले आणि आमच्या पदाधिकाऱ्यांचे निवेदन घ्या म्हणून सांगितलं तेव्हा त्यांनी निवेदन घेण्यास नकार दिला. आज माझ्याकडे वेळ नाही आहे, मी निवेदन स्वीकारत नाही. आमचे कार्यकर्ते हे सर्वसामान्यांच्या प्रश्नाच्यासाठी समस्या मांडण्यासाठी या कार्यालयात आले होते आणि माननीय त्यांनी जे वागणूक आमच्या प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांना व प्रहार पक्षाची जे निंदना केली त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी प्रहारच्या वतीनं या मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयात आंदोलन छेडण्यात आहे. आणि यापुढे सुद्धा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जर सर्वसामान्य जनतेला चांगली शिस्तीची वागणूक जर नाही दिली तर यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईसाठी मी सदर प्रश्न हा.
Vidarbha news bureau, Daryapur.